आदरणीय परिषद मंडळी व येथे उपस्थित माझ्या सर्व स्पर्धक मित्रमैत्रिणींनो, आज या दिमाखदार सोहळ्याच्या निमित्ताने परभणी फाउंडेशनने आयोजित केलेल्या या ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेमध्ये सहभागी होताना मला मनापासून अभिमान वाटत आहे. सर्वप्रथम सर्व पदाधिकारी व सदस्यांचे मनपूर्वक आभार. मी कल्याणी रवींद्र पवार, वर्ग 8वीची विद्यार्थिनी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना, गाव देऊळगाव उघडे. माझ्या शाळेचे नाव ज्ञानसागर माध्यमिक विद्यालय, सिपोरा आंबोरा. मित्रांनो, मला माझ्या भाषणाचा विषय सांगताना अतिशय अभिमान वाटत आहे. तो विषय आहे लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य एकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, माय मानतो मराठी. मित्रांनो, मी एक प्रश्न विचारते, मराठी म्हणजे काय? हा सर्वांचे एकच उत्तर राहणार, मराठी म्हणजे भाषा. मराठी म्हणजे भाषा नाही, तर ते आपली ओळख आहे, आपला श्वास आहे, आपला अभिमान आहे. मराठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीची धार आहे, संत ज्ञानेश्वरांच्या ओवींची खोली आहे, लोकमान्य टिळकांच्या सिंहगर्जनेची ताकद आहे. ही आहे मराठी. मराठी आपल्या आईचे अंगाई गीत आहे, शेतकऱ्यांच्या ओव्या आहे, संतांचे अभंग आहे, भारुड आहे. ही आहे मराठी. मित्रांनो, आज आपण मराठी, इंग्लिश, हिंदी हे शिकतो, पण आपल्याला आपल्या मित्रांना हाक मारायची वेळ आली, त्यांना काही सांगायची वेळ आली, तर आपण कशाचा वापर करतो? आपल्या ओठांवर मराठीच येते. मराठी बोलताना जो आपलेपणा वाटतो तो इतर भाषांमध्ये नाही. मम्मी हा शब्द उच्चारताच मरेल या शब्दाची आठवण होते, पण आपली आई, आपली माती, आपली भाषा या तीन गोष्टी कधीही विसरता कामा नये. मित्रांनो, मला तुम्हाला एक सांगायचं आहे, आपल्या जगातील काही लोक, आपल्या महाराष्ट्रातील काही लोकांना मराठी बोलण्याची लाज वाटते, पण मराठी बोलण्याची लाज नाही, अभिमान बाळगायला पाहिजे की आपण मराठी बोलतो. मित्रांनो, आजी, काका, मावशी हे शब्द, या नात्यांचा ओलावा फक्त मराठी भाषेतूनच जाणवतो. संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ, संत तुकाराम यांनी आपले विचार विश्व लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मराठीचा वापर केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्य स्थापन केले आणि स्वराज्याबद्दल माहिती सांगण्यासाठी मराठीच निवडली. का बरं त्यांनी मराठी निवडली? ते एक राजा होऊन गेले, पण त्यांनी का मराठी निवडली मला एवढं सांगा, का निवडली? आणि आपल्या मराठी भाषेतून गाजलेली सिंहगर्जना, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, ही सिंहगर्जना मराठीत होती आणि ती महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचली आणि देशाच्या स्वातंत्र्यासाठी लाखो मावळे उभे राहिले. मित्रांनो, मी सांगते, मराठी आपली आई आहे, मराठी आपली भावना आहे, मराठी सर्वोच्च आहे आपलं. पण आपल्या देशातील लोकांना मराठी बोलण्याची लाज वाटते. एखादं कोणी आलं, तो इंग्लिश बोलायला लागलं तर असं वाटतं, हां तो इंग्लिश बोलतो, खूप हुशार आहे, हां तो पण हुशार आहे, पण आपल्याला पण हुशार व्हायचं आहे. मराठीत खूप सारे चित्रपट झाले आणि त्या चित्रपटांनी आपल्या मराठीला राष्ट्रस्तरावरून आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचवले.
आणि आपण त्याचा अभिमान बाळगला पाहिजे. आपल्या मराठी भाषेला समृद्ध केले. कोकणी, आराडी, झाडी बोली या भाषेने सुद्धा मराठी भाषेला समृद्ध केले. मित्रांनो, मला एवढं सांगायचं आहे तुम्हाला की मराठी बोला, मराठीचा अभिमान बाळगा. एवढ्या संतांनी मराठीचा वापर केला, का केला त्यांनी मराठीचा वापर? आपण या महाराष्ट्रात राहतो, महाराष्ट्रात राहून मराठी बोलण्याची आपल्याला लाज वाटते. मराठी बोलण्याची लाज नाही वाटायला पाहिजे आपल्याला. संत ज्ञानेश्वरांनी भगवद्गीतेचे केलेले मराठीत ज्ञानेश्वरीच्या रूपात केलेले रूपांतर हे मोठे स्मारक मानले जाते. पण आपल्याला मराठी बोलण्याची लाज वाटते. मराठी बोलण्याची लाज नाही वाटायला पाहिजे. आजच्या या तंत्रज्ञानाच्या युगात मराठी कुठेही मागे राहिलेली नाही. संगणकावर, ॲप्समध्ये सर्वत्र मराठी दिसून येते आणि मराठी प्रगट आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना सांगायचे की मराठी केवळ बोलायचं मराठी केवळ बोलण्याचं नाही, आपल्याला त्याचा अभिमान बाळगायला पाहिजे, प्रसिद्ध करायला पाहिजे. आणि आपण सर्वांनी आयुष्यभर मराठी बोलताना, लिहिताना अभिमान बाळगायला पाहिजे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, हे केवळ वाक्य बोलायचं नाही, तर ते आपल्याला आपल्या आयुष्याचा श्वास बनवायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मराठी, जय जवान, जय किसान. धन्यवाद.